नारळ आणि कोकणी माणसाचं काय घट्ट नातं आहे ते आता तुम्हाला सांगायची गरज नाही. आजकाल ह्या नारळावरून विविध प्रकारच्या विविध प्रकारे रील्स बनवल्या जातात, ते म्हणजे निगेटिव्ह पद्धतीने जादूटोणा आणि करणी ह्याबद्दल दाखवलं जातं. पण ह्याची अपोजिट बाजू म्हणजे माहिती आहे का? नारळ म्हणजे एक श्रीफळ आहे आणि हा देवाचा फळ आहे. कोकणामध्ये प्रत्येक श्री कार्यामध्ये हा श्रीफळ वाढवला जातो. अगदीच कोणताही शुभकार्य असू दे, म्हणजे गणपतीचं आगमन असू दे, जागेवाल्याला द्यायचा नारळ असू दे, कुठल्याही निसर्गाची देण असेल किंवा कुठल्याही, आता मी ह्या शेतामध्ये आहे, जर शेतात शेती करायची असेल तर पहिला हा नारळ दिला जातो, त्यालाच म्हणतात हा श्रीफळ. आजकाल नारळाच्या फायद्याने बरेच असे व्हिडिओ केल्या जातात आणि त्या निगेटिव्ह पद्धतीने पसरवल्या जातात आणि कोकणातला जो दृष्टिकोन आहे तो निगेटिव्ह पद्धतीने सोशल मीडियावरती पसरला जातोय. पण हा नारळ आणि कोकणी माणसाचा जो अतूट घट्ट नाता आहे ना, तो एका चांगल्या आणि शुभ कार्यासाठी वापरला जातो. तर माझं एक Kokani manus म्हणून एक म्हणणं आहे की चांगल्या पद्धतीने हा नारळ आणि चांगल्या पद्धतीने कोकण दर्शवण्याचा प्रयत्न करा, निसर्ग जपा, आपल्या.